विधानसभा निवडणूक मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनतर्फे शहरातील मुख्य रस्त्यांवर भव्य रूट मार्च. धुळे विधानसभा निवडणुकीतील नोव्हेंबर वीस रोजी शांततेत पार पडलेल्या मतदानानंतर आता मतमोजणीसाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर शहरातील शांतता व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी धुळे पोलीस प्रशासनाने शुक्रवारी नोव्हेंबर एकवीस रोजी शंभर फुटी रोड परिसरातून भव्य रूटमार्चचे आयोजन केले. शुक्रवारी सायंकाळी शंभर फुटी रस्त्यावरून सुरू झालेल्या या रूटमार्चचे नेतृत्व पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांच्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे आणि शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे निरीक्षक, अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रूटमार्चची सुरुवात शंभर फुटी रोड परिसरातून झाली. हा मार्च चाळीसगाव रोड, पाच कंदील, जुना आग्रा रोड, कराचीवाला खूण, फुलवाला चौक, गांधी पुतळा, मोठा पूल आणि संतोषी माता चौक मार्गे साक्री रोडवरील विद्यावर्धिनी महाविद्यालयाजवळ समाप्त झाला. रूटमार्चच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. विधानसभा निवडणूक मतमोजणी प्रक्रियेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरवासियांनी जिल्हा व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहनही करण्यात आले. मतमोजणीच्या दिवशीही शांतता व सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी अशीच प्रभावी व्यवस्था राबवली जाणार असल्याचे पोलीस प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. मतमोजणीचा दिवस शहरासाठी महत्त्वाचा असून नागरिकांनी शांततेसाठी पोलीस प्रशासनाला साथ द्यावी, असे पोलीस अधीक्षकांनी आवर्जून सांगितले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.